प्रशांत कोरटकरकडे आढळून आलेल्या रोल्स रॉईसचं गूढ अखेर उकललंय. प्रशांत कोरटकरची जी आलिशान रोल्स रॉईस चालवताना तो दिसतोय ती पिंपरी चिंचवडमधील बांधकाम व्यावसायिक तुषार कलाटेंकडे असल्याचं समोर आलंय. तुषार कलाटेंच्या मुळशी तालुक्यातील फार्महाऊसमध्ये ही आलिशान रोल्स रॉयस उभी असल्याचं या व्हिडिओमधून समोर येत आहे. WB 02 AB 123 या क्रमांकाच्या या रोल्स रॉयस सोबत तुषार कलाटेंचे फोटो देखील आहेत. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे प्रशांत कोरटकर आणि तुषार कलाटे यांचा एकत्रित व्हिडिओ देखील समोर आलाय. या व्हिडिओत प्रशांत कोरटकर आणि तुषार कलाटेंसह वादग्रस्त तांत्रिक मनोहर भोसले देखील दिसून येत आहेत. तुषार कलाटे यांनी ही रोल्स रॉयस प्रशांत कोरटकरच्या पोलीस अधिकाऱ्यांसोबत असलेल्या मैत्रीपूर्ण संबंधातून मिळवली का, हा प्रश्न निर्माण होतोय. कारण ही रोल्स रॉयस 4700 कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा आरोप असलेल्या महेश मोतेवारच्या समृद्ध जीवन कंपनीच्या नावावर आहे. प्रशांत कोरटकरला कोल्हापूर पोलिसांनी अटक केल्यानंतर या रोल्स रॉयस बाबत देखील त्याच्याकडे चौकशी करण्यात आली होती, पण त्याने या कारबाबत माहिती देण्यास नकार दिला होता.
तो व्हिडिओ 3-4 महिन्यापूर्वीचा आहे. गाडी आपल्याच मालकीची आहे. ती आपण BMW फायनान्सकडनं 2017ला गाडी घेतलेली आहे. त्याच्यानंतर 2018ला त्याची CIDची इन्क्वायरी पण झाली होती. CIDच्या इन्क्वायरीत त्याला सगळे डॉक्युमेंट वगैरे आपण सगळं सबमिट केलेलं आहे. त्याच्यामध्ये काहीही बेकायदेशीर नाही, सगळं कायदेशीर केलेलं आहे. आणि कोरटकरचा आमचा लांब लांबपर्यंत काही संबंध नाही आहे. कोरटकरनी फक्त एक चक्कर एक कॉमन मित्राबरोबर तो माझ्या तिथं आला होता आणि एक चक्कर मला द्या, मला मी फोटो एक काढू का, पत्रकार असल्यामुळे मी म्हटलं काढ, काय आम्हाला अडचण नाही. आणि ते 3-4 महिन्यापूर्वी हा प्रकार सगळा घडलेला आहे. आणि तो आता माझी ना बदनामीचा आता प्रयत्न चालू आहे सगळा. त्याच्याशी माझा काही कोरटकरशी काही लांब लांबपर्यंत संबंध नाही. त्याच्यानंतर काही कॉन्टॅक्ट नाही आमचा.
आता या संदर्भात पोलिसांनी काही आपली इन्क्वायरी केली होती का किंवा काय पोलिसांना
आता सध्या या इन्क्वायरी काय केली नाही आणि केली तर मी त्याला सामोरे जाईल.
आपल्याबरोबर अमोल मिटकरी आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. अमोलजी, कलाटे, व्यावसायिक कलाटे जे आहेत ते तर म्हणतात की माझा आणि प्रशांत कोरटकरचा काही संबंध नाही, त्यांनी फोटोपुरती फक्त गाडी वापरलेली आहे. काय सांगाल या सगळ्याविषयी?
त्यांचं जे विधान तुमच्या चॅनलवरून अख्खा महाराष्ट्र पाहतोय ते पाहून कोणालाही हसू आल्याशिवाय राहणार नाही. एक लक्षात घ्या की एखाद्या साधारण, त्यांचं म्हणणं आहे की ते एक साधा पत्रकार होता, तो माझ्याकडे आला आणि त्यांनी मला विनंती केली का मला गाडीचा एक चक्कर आणायचा आहे आणि फोटो घ्यायचा आहे.
हो.
मला सांगा, रोल्स रॉईस सारखी कार जी महागड्या कारींमध्ये समजल्या जाते त्याचा सहज कोणी चक्कर देत असेल सहज, म्हणजे काय ऐकणारे आम्ही मूर्ख आहोत की हे शहाणे आहेत? म्हणजे एखादा कोणी म्हणत असेल की तुमची रेंज रोवर, तुमची रोल्स रॉईस याचा मला एक चक्कर आणू द्या आणि मला एक फोटो काढायचा आहे, अहो हे मूर्खपणाचं कशाला बोलताय? तुम्हाला मी परत सांगतो, प्रशांत कोरटकर हा दिसते तितका साधा व्यक्ती नाही. त्याच्या वकिलांनी कोर्टामध्ये युक्तिवाद करताना काय सांगितलं की तो कमावता घरी एकटाच आहे, एकटा कमावता असताना त्याच्या हातातल्या तुम्ही घड्याळी बघा ब्रँडेड, तो दुबईला हॉटेलमध्ये आलिशान राहतो, तो अशा गाड्या फिरवतो आणि जर कलाटेंसारख्या श्रीमंत व्यावसायिकासोबत त्याचे मैत्रीचे संबंध आहेत, उच्च
We have more than 66,000 investors who have invested over 2,000 crores on our platform.
जात्यामध्ये सगळे आले का ते दळण तर दळलं जाईलच. त्याच्यामुळे हे कलाटे जे आता बचावाचा प्रयत्न करतायत ना, त्यांच्या फार्म हाऊसवर एवढ्या महागड्या गाड्या आहेत, व्यावसायिक आहेत, तर मग हा तिथे काय करत होता आणि याला मदत कोणी कोणी केली? त्यांनी सांगितलं ना चौकशी आणि ती सगळं आता पोलीस चौकशी करतायत. मात्र यांनी जे विधान केलंय ना कलाटेंनी, हे कोणालाही न पटण्यासारखं आहे, अत्यंत हास्यास्पद आहे. मात्र एक गोष्ट नक्की, प्रशांत कोरटकर हा दिसते तितका साधा नाही, त्याला पोलिसांनीच वाचवून ठेवलं. फक्त कोल्हापूर पोलिसांच्या धाडसाला सलाम केला पाहिजे की ते पद्धतशीर त्याची चौकशी करतायत.
बरोबर.
तो जर नागपूरमध्ये अरेस्ट करून त्याला जर कस्टडीत टाकलं असतं तर त्याला दुसऱ्याच दिवशी जामीन सुद्धा मंजूर करण्याकरता पोलिसांनी प्रयत्न केले असते. नागपूर पोलीस दोषी आहेत त्याच्यामध्ये.
नक्की. अमोलजी, धन्यवाद, आपण सविस्तर प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अमोल मिटकरी यांनी या घटनेसंदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे.